नमस्कार मंडळी. तर आज मी ह्या विषयावर बोलणार आहे. आता 2 दिवसावर नवरात्र आले, तर घराघरात बायकांची लगबग सुरू झाली स्वच्छतेची. म्हणजे काही महिला नवरात्रीला म्हणजे दसऱ्याच्या अगोदर आवरून घेतात, घराची साफसफाई करतात, स्वच्छता करतात. काही जणी दिवाळीला करतात. आता तसं घरातली स्वच्छता तर आपण रोजच्या रोजच करत असतो, पण एक ते पूर्व पार चालत आलेली एक ते हे आहे की दसरा दिवाळी आली की घराची पूर्ण स्वच्छता करायची. तर म्हणजे रोजच्या रोजच्या सफाईमध्ये आपण काने कोपरे किंवा जे ठेवणीतलं सामान वगैरे आहे, भांडे आहेत, हे काही साफसफाई करत नाही. आपलं रोजचं जे आहे ते साफसफाई चालूच असते. म्हणजे एरवी आपण अस्वच्छ राहतो असे नाही म्हणता येणार. तर पण ही साफसफाई करताना आहे ना, घरातली जी महिला आहे ना तिच्यावर एवढा भार येतो ना, आणि सगळ्यांना वाटतं की साफसफाईच्या वेळेस आहे ना सगळ्यांना वाटतं घरीच आहे, ही आवरेल. पण मला असं वाटतं घर सगळ्यांचंच असतं आणि सगळ्यांनीच हातभार लावला तर ती हसत खेळत ती साफसफाई 2 दिवसात होऊन जाईल. अगदी स्लॅबपासून ते गेटपर्यंत सगळी साफसफाई होऊन जाईल ना. पण बऱ्याच घरांमध्ये म्हणजे काही मंडळी करतात बरं का मदत, पण बहुतांश घरांमध्ये की एकट्या महिलांनाच ते आवरावं लागतं. बरं हल्ली शहरांमध्ये आहे एक ऑप्शन त्याला की आपण एखादी बाई वगैरे कामाला घेऊ शकतो, पण त्या बायकांच्या पण सतत मागं उभं राहून त्यांच्याकडून करून घ्यावं लागतात. आणि शिवाय त्या आपल्या मनासारखं करतीलच असंही नाही, त्यांना काही त्या शेवटी रोजाचंच बिगारीच त्या, त्याच्यामुळं त्या काही सगळं नीटनेटकं करतील असं नाही. मग तिथं काही बायकांचं समाधान होत नाही, मग त्या स्वतःच बिचारा आतबत राहतात आणि एवढ्या थकून जातात. आणि तर मला असं वाटतं की हे सगळ्यांनी जर केलं तर त्या स्त्रीला पण एकटीवर तिच्यावर भार येणार नाही. कसं राहतं ना, साफसफाईच्या वेळेस आहे ना घर तिचं असतं, आणि एरवी हक्क दाखवायच्या वेळेस आहे ना घर नवऱ्याचं असतं, मुलांचं असतं, मुलीचं असतं. तेव्हा त्यावेळेस त्या बाईला कोणी म्हणत नाही अरे घरीचं पण आहे, त्यावेळेस ते त्यांचं असतं. फक्त घर सांभाळणं आणि घराची साफसफाई, स्वच्छता, नीटनेटकापणा तेवढ्यापुरतं तिचं आहे ते असं समजतात. तरी साफसफाई करता नाही ना मग अनेक गोष्टी आपण, आणि आम्हा बायकांना सवय असते की जरी गोष्टी लागत नसेल तरी त्या सांभाळून ठेवायच्या, सांभाळून ठेवायच्या, असं करत करत तो पसारा वाढतच जातो. नको बाई आज नाही उद्या लागेल, आज नाही उद्या लागेल. आणि आता तरी हल्लीच्या मुली तरी लिमिटेड <clears throat> घेतात सामान, पण आमच्या याच्या बायकांना खूप हौस होती भांड्या कुंड्याची. तेव्हा नुकतंच स्टीलचा जन्म झाला होता, पितळ मागं पडत चाललं होतं, त्याच्यानंतर ते ॲल्युमिनियम आलं, जर्मन आलं, जर्मननंतर ॲल्युमिनियम आलं आणि त्याच्यानंतर स्टील आलं. मग बायकांना असे कशाला भाजीला म्हणा याला म्हणा, तेव्हा कोण बायकांच्या हातामध्ये एवढे पगार कोणी नवरे देत नव्हते किंवा पैसे देत नव्हते. पण त्यांना बिचाऱ्यांना कधी ते थोडेफार भाजीला वगैरे ते मिळाले, त्याच्यातूनच आपले 10-5 रुपये, 5-50 रुपये वाचवून ते हे भांडण ते भांडण असं करून करून तो पसारा खूप वाढत गेला. आणि तेव्हा कुटुंबही छोटं असतं आणि बाई माणसाला खूप हौस की नाही बाई मला हे पाहिजे ते पाहिजे. मग एवढ्याशा भांड्यापासून दोघांना होणारा चहा ह्या पातेल्यापासून तर नंतर 4-5 जणांचं कुटुंब व्हायचं, तर मग ते मोठे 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 असे ते भांडे वाढतच जायचे. आणि त्याच्यात हाऊस, हा डबा घे, तो डबा घे. आणि बाई माणूस ते स्वतःसाठी ती काय करायचं नसतं, पण भांड्यांची हौस खूप होती. आमच्या पिढीला तरी खूप भांड्यांची हौस होती, खूप घ्यायचो. आणि आता असे पसारे काढले ना, आता हे काय सुनांना वगैरे वाटते, हे काय बाई यांनी कशाला हे गबाळ गोळा करून ठेवले. आणि आपल्याला तर ते त्याच्यातलं जीवही सुटत नाही की कोणाला देऊन टाकावं का काय करावं. पण प्रत्येक भांड्यामध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये एक एक आठवण असते बघा, की हे मी कधी घेतलं, त्याला कारण काय होतं, मी या भांड्याचे पैसे कसे दिले. म्हणजे ह्या आठवणी आहे ना, जेव्हा आपण ती साफसफाईला काढतो ना, तर प्रत्येक वस्तू हातात घेतली की नकळतपणे आपलं भूतकाळात मन जातं. आणि मग तेव्हा ते आठवतं की अरे ह्या अशा वेळेस मी ही वस्तू घेतली होती, ह्या कारणासाठी मी घेतली होती, किंवा मी कुणाला काही मागितलं होतं त्यांनी मला ते दिलं नाही, मग मी त्या रिशीतून ते घेतलं. म्हणजे अशा अनेक त्या जरी त्या निर्जीव वाटत असतील ना वस्तू, पण त्या वस्तू जीवित माणसाला असं वाटतं की अरे, म्हणजे ती वस्तू बोलायला लागते त्यावेळेस की नाही नाही हे कारण होतं तेव्हा हे घेतली, आणि त्याच्यामध्ये जीव अडकणं साहजिकच आहे. आणि मग हा पसारा आहे ना, हा काने कोपरे माळे बिळे सगळं झटकायचं म्हणजे अतिशय <laughs> याचं काम पण बायका करतात, त्यांच्याकडे ते कसं असतंच. आणि आता मला तेच सांगायचं की पुरुष मंडळींनी पण आहे ना थोडा थोडा हातभार लावा बा घरात. हा तुमचा तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही कामात बिझी असेल, पण सुट्टीच्या दिवशी शनिवार रविवार का होईना थोडंसं तुम्ही जर म्हटलं अरे चला आज आपण सगळे मिळून आवरू, तर बाईला अजून उत्साह येतो अहो. आणि जेव्हा हे सगळं घर आवरून होतं आणि सगळं मस्त जिथल्या तिथं लख्ख घर दिसतं ना, तुम्हाला सांगते त्या बाईचा शीनच निघून गेलेला असतो. मग ती किती थकलेली असू द्या, पण जेव्हा एकदा ती नजर फिरवते ना, सगळं जिथल्या तिथं झालं, आता माझं काही काम राहिलं नाही. आणि ती जेव्हा अशी घरावरून नजर फिरवते ना, इतकं तिला तिचं मन आनंदित होतं आणि जो तिला आलेला थकवा आहे शारीरिक, तर तो सगळा निघून जातो. आणि ती पुन्हा म्हणते अरे वा किती छान आवडलं. म्हणजे जसं नाही का बाळाला जन्म दिल्यानंतर बाळाचं तोंड पाहिलं की त्याच्या अगोदरच्या ज्या त्या असह्य कळा असतात, वेदना असतात, स्त्री विसरून जाते. तसंच घर एकदा लख्ख झालेलं पाहिलं, तिनं नजर फिरवली तर तिचं पण ते अंग दुखणं, खांदे दुखणं, पाठ दुखणं, पाय दुखणं, कंबर दुखणं हे सगळं नाहीसं होतं आणि तिचंही मन प्रफुल्लित होतं. तर ह्या अशा तऱ्हा असतात ह्या दसरा दिवाळीला या स्वच्छतेच्या. प्रत्येकाचा वेगवेगळा अनुभव असेल, पण मला तरी असं वाटतं की स्वच्छता ही घरातल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी आहे. घर सर्वांचं आहे ना, तर मग स्वच्छता पण सर्वांनी केली पाहिजे. कमीत कमी सगळ्यांनी थोडी थोडी त्याला जशी जमेल त्याचं त्याचं वेळ देऊन तसं त्यानं केलं तर स्त्रीचं काम हलकं होईल. पूर्वीचं आम्ही तर एकटेच राबायचो. कधी कधी ते दिवसा मुलं वगैरे वेळ नाही मिळायचा, मुलं रडायची किंवा ते काम नाही संपायचं, रात्रीची पोरं झोपल्यावर आम्ही कामं करायचो.
आता तसं नाही म्हणा, आता मिळतात बायका वगैरे कामाला, पण ते बायकांचे कामं वगैरे काय शेवटी ते पैसे देऊनच केलेले. त्या घड्याळाच्या काट्याकडे बघून करणारे आणि आपलं म्हणून नाही करणार. घरातली बाई जी तिचा जेवढा जिव्हाळा असतो ना त्या याच्याप्रती, त्या वस्तूप्रती, तेवढा जिव्हाळा त्या बायांचा नसतो. त्याच्यामुळे त्या बाया नाही एवढ्या हे करत, त्यांना काय घेणं पडलं, करायचं आणि व्हायचं मोकळं. तर म्हणून सगळ्यांनी मिळून स्वच्छता करा, म्हणजे घर कसं तुमचंही लख्ख होईल. आणि बघा ना, तुम्हाला तो आनंद मिळेल ना की अरे आपल्या हाताने हे सगळं स्वच्छ केलं, आपलं घर कसं वाटतंय, तो एक आनंद वेगळाच असतो. तो आनंद नक्की घ्या.